देवाणघेवाण. प्रिय आनंदराव, सप्रेम नमस्कार. पत्र लिहिण्यास कारण की एक प्रस्ताव मांडायचा आहे. आमच्या ऑफिसात फणसेबाई आहेत. त्यांच्या घरी दोन फ्रेंच मुली राहायला आलेल्या आहेत. त्यांचा मुलगा आणि मुलगी गेल्या वर्षी फ्रान्समध्ये एका कुटुंबात राहायला गेली होती. सांस्कृतिक देवाणघेवाण या नावानं हा कार्यक्रम होता म्हणे. यावरून मला एक कल्पना सुचली. आपण मुंबईतल्या मुंबईत हा प्रयोग का करून पाहू नये? नाही तरी मुलांना उन्हाळ्याची सुट्टी आहेच. मुलांची काही दिवसांपुरती देवाणघेवाण केली तर? म्हणजे आमचा राहुल तुमच्या घरी पाठवायचा आणि बदल्यात तुमचा मन्नू आमच्याकडे ठेवायचा. मुलं दुसऱ्यांच्या घरी जबाबदारीनं वागतात. आई वडिलांपासून दूर गेली की स्वावलंबी बनतात. सवयीच्या घरातून वेगळ्या वातावरणात गेली की आपोआप समजूतदार होतात, असं अनेक जण सांगतात. आमचा राहुल फार वाणपणा करतो. आता सुट्टीच असल्यामुळं दर 2 तासाला त्याला भूक लागते. हाताला मिळेल ते तो खातो, असं ही सांगते. त्याचे अनेक उपद्रवी उद्योग चालूच असतात. याचं वय 10 आणि परवा मी घरी नसताना त्यानं माझं दाढीचं सामान घेऊन दाढी करून पाहिली. काल घरी कॉलनीतली पोरं जमून महाभारत खेळत होता. हा स्वतः द्रोणाचार्य झाला. हिचं गंगावन कातरून दाढी मिशा लावल्या आणि मैदा शिंपडून पांढऱ्या केल्या. हे असले त्याचे उद्योग सतत चालू असतात. क्रिकेटच्या बॅटवर उपड्या कळशा बांधून भीम कर्णासारखे गदायुद्ध खेळतात. तुमचं घर शांत आहे, पुस्तकं वाचायला मिळतील, चांगले संस्कार होतील. काय ते कळवा. तुमचा शरद. प्रिय शरद, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. पत्र मिळालं. कल्पना आवडली. आमच्या मन्नूलाही बदल हवाच आहे असं आम्हाला वाटतं. तो पुस्तकातला किडा झालेला आहे. दरवर्षी डोळ्यांचा नंबर आपला वाढतोच आहे. दिवसभर डोळ्यांसमोर पुस्तकं नाहीतर कॉमिक्स घेऊन बसलेला असतो.
घराची लायब्ररी झाली आहे. तुमच्याकडे जरा मोकळेपणा मिळाला, वाचनाची मूर्खासारखी केलेली सक्ती राहिली नाही, हे मी हिच्या नकळत लिहित आहे, तर तो सुधारेल. बालसुलभ खोड्या आणि नवनव्या खेळांमुळे एक प्रकारचं चैतन्य येईल. रविवारीच मन्नूला टॅक्सीने पोहोचवतो आणि त्याच टॅक्सीतून राहुलला घेऊन येतो. तुमचा आनंदराव. प्रिय बाबा, मी खुशाल आहे. इकडे धमाल येते. आनंद काकांच्या पाठीवर बसून मी महाभारत युद्ध खेळतो. ते एकदा रथ तर एकदा हत्ती होतात. आत्ता काकू त्यांची पाठ शेकत आहेत. त्यांनाही मजा येते असं ते म्हणतात. तुमचा राहुल. प्रिय डॅड, I am fine. अंकलच्या सांगण्यावरून दोन ओळी लिहित आहे. माझ्या रीडिंग हॅबिटचं अंकल आंटींना खूप कौतुक आहे. चिक्कार छान छान वाचायला देऊन वीणा आंटी झोपते. खूप दिवसांची झोप राहिली आहे असं म्हणते. तुमचा मन्नू. प्रिय वीणाताई, आपल्या मुलांच्या देवाणघेवाणीचा कार्यक्रम यशस्वी झाला. धन्यवाद. असा सासूबाईंचा करता येईल का? निर्भयपणे कळवा. तुमची कांचन. धन्यवाद.